शहरातील भगत लेआउट येथील राधाकृष्ण मंदिरात सुरू असलेल्या तीन दिवसीय भव्य कार्यक्रमात शहरातील गोतमारे शास्त्र व शास्त्र प्रशिक्षण केंद्राच्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुणांचे सादरीकरण करून उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी गोतमारे गुरुकुलचे भाऊ गोतमारे यांनी आपल्या प्रबोधनात श्रीमद भगवद्गीता हरिपाठ सोबत सर्वांनी अंधश्रद्धा, बुवाबाजी आणि सोशल मीडियाचा वाढता दुष्प्रभावाच्या आहारी न जाता चांगल्या कामासाठी सोशल मीडियाचा वापर करण्याचे आवाहन केले. कृष्ण जन्म जन्माष्टमीच्या भक्तिमय वातावरणात गुरुकुलच्या तरुण विद्यार्थ्यांनी समाजात पसरलेली विषमता, गैरव्यवहार, अनैतिकता, तणाव आणि नैराश्य दूर सारत आपण स्वतःला कसे स्थापित करावे यावर सादरीकरण करून उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले व त्याकरिता लहानपणापासूनच आपले आध्यात्मिक ग्रंथ भगवद्गीता, रामायण इत्यादींचा अभ्यास करून संस्कारित मूल्यांचे ज्ञान घेतले पाहिजे. त्यातून आम्ही चांगले काय वाईट हे समजून घेतले तर आपले जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही असा अभ्यास करवून दिला. शहरातील गोतमारे शास्त्र आणि शस्त्र प्रशिक्षण केंद्र गुरुकुलचे संस्थापक भाऊ गोतमारे यांनी गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत व्यवस्था केली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय अभ्यासासोबतच शास्त्र, अध्यात्म आणि स्वसंरक्षणाचे शिक्षण दिले जाते. जुडो, कराटे, टायकांडो सारखी आजच्या काळाची गरज असणारे कौशल्यामुळे गुरुकुलातील विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक विकासाबरोबरच त्यांना अध्यात्म आणि संस्कृती जवळून जाणून घेण्याची संधी मिळून त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे विशेष. Piyush Jhinjuwadia, the sting operation news, Saoner.